वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य येषु सर्वदा. shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 1 एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेली आहेत अंगारकी विनायक चतुर्थी. 30 मार्च 2025 पासून हिंदू नववर्षाची सुरुवात झाली. गुढीपाडवा हा अगदी उत्साहात साजरा केला. यानंतर 31 मार्चला म्हणजेच काल श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन चैतन्यमयी वातावरणात साजरा झाला. चैत्र शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हणतात आणि विशेष म्हणजे नववर्षातील पहिल्याच विनायक चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. विनायक चतुर्थीला अंगारक योग जुळून येणे अत्यंत शुभ मानले जाते, पुण्याचे मानले गेले असून यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो. अंगारकी विनायक चतुर्थी हा योग वारंवार येत नाही, हा अतिशय दुर्मिळ योग आहे. या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज अंगारकी विनायक चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहील. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेत सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या वेळेत आपण हा उपाय जर केला तर उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते.
गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे दैवत आहे, ज्याला विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारा असे म्हणून ओळखले जाते. त्याची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते असं देखील म्हटलं जातं. गणपती बाप्पा हे शुभ आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे कोणतीही नवीन गोष्ट सुरू करताना प्रथम गणेशाची पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तर हा आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय घरातील स्त्री पुरुष कुणीही करू शकते. तसे तर आपल्या घरामध्ये दररोज गणपती बाप्पांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट, अडथळे दूर करणारे देवता मानले जातात. परंतु आपल्याला दररोज गणपती बाप्पांची विधिवत पूजा करणं शक्य होत नाही. त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या विनायक चतुर्थीला, संकष्टी चतुर्थीला विधिपूर्वक गणपती बाप्पांची पूजा करावी. यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम आपल्यावरती राहत असतो. ज्या घरामध्ये दर चतुर्थीला हा उपाय केला जातो त्या घरावर नेहमी गणपती बाप्पांची कृपा असते. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, वाद विवाद, क्लेश होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल, तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, वारंवार पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला, मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी अनुकूल नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तसेच घरात लहान मुलं हट्टीपणा करत असेल, सतत किरकिर करत असेल, मुलांना नजरदोष लागत असेल तर यासारख्या मुलांच्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर ना आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उपाय करण्यासाठी उघडा करून ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट किंवा कापूर जाळायचं भांडं घेऊ शकता.
त्या भांड्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याचा एक छोटासा तुकडा तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे अख्खी खोबऱ्याची वाटी असेल, ती तुम्हाला घेणं शक्य असेल तर अख्खी खोबऱ्याची वाटी देखील तुम्ही त्या प्लेटमध्ये ठेवू शकता. यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. हा भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल साधा कापूर असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. यानंतर त्या कापुरासोबतच आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला एक दालचिनीचा छोटासा तुकडा जो असतो तर तो ठेवायचा आहे. मंगळवारच्या दिवशी घरामध्ये दालचिनी जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. आता या सर्व वस्तू आपल्याला त्या प्लेटमध्ये आपण जी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे तर त्याचा जो पांढरा भाग असतो तर त्यावरती आपल्याला या तीनही वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. यानंतर ना आपल्याला हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः. हा गणपती बाप्पांचा विघ्न दूर करणारा, संकट दूर करणारा मंत्र आहे. तर या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. काही वेळानं ते भांडं आपल्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तसेच आपल्याला या कापुराचा धूर घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा फिरवायचा आहे. उंबरठ्यावरती सुद्धा हे भांडं काही वेळासाठी ठेवायचं आहे. यानंतर ते भांडं आपल्या देवघरासमोर उचलून आणायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तसंच तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. यामधील वस्तू शांत झाल्यानंतर ती खोबऱ्याची वाटी असणार आहे किंवा खोबऱ्याचा तुकडा असणार आहे तर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा तुमच्या घराच्या बाहेर कुठे तुम्हाला फेकायला किंवा टाकायला जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा खोबऱ्याचा तुकडा टाकून द्यायचा आहे किंवा तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून दिला तरीही चालेल. फक्त चुकूनही तो खोबऱ्याचा तुकडा जो आहे तर तो कोणालाही खायचा नाही. त्यामध्ये आपल्या घरातली सगळी नकारात्मकता जी आहे तर ती उतरलेली असते. त्या खोबऱ्याच्या तुकड्याने सगळी नकारात्मकता ही शोषून घेतलेली असते, त्यामुळे ते असं खोबरं जे आहे तर ते खाल्लं जात नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय आज अंगारकी विनायक चतुर्थीला करायचा आहे. त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये एक तरी मूल हे असतंच, म्हणजे घरातील मुलं हे शिक्षण घेत असतातच आणि गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. गणपती बाप्पांना अतिशय हुशार देवता म्हणून ओळखले जाते. आपल्या मुलांची बुद्धी देखील गणपती बाप्पांसारखीच तल्लख व्हावी, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळावं, मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहावं, मुलांचा हट्टीपणा हा कमी व्हावा यासाठी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर प्रत्येक आई किंवा वडिलांनी या अंगारकी विनायक चतुर्थीला मुलांसाठी हा उपाय नक्की करा.
अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. त्या 11 लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत, हाताची मूठ घट्ट बंद करायची आहेत. यानंतरनं आपल्याला त्या लवंगा अभिमंत्रित करायच्या आहेत. अभिमंत्रित करत असताना तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहेत. यानंतर त्या 11 लवंगांमधली एक लवंग ही आपल्या मुलांना खायला द्यायची आहेत. जर तुमची मुलं ही लवंग खाणार नसेल तर मुलांना दुधातून किंवा चहातून ती बारीक करून तुम्हाला खाऊ घालायची आहेत. यानंतर 10 लवंगा या एका डब्बीमध्ये भरून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या बुधवार आहे तर उद्या पुन्हा तुमच्या देवघरातील देवपूजा करून झाल्यानंतर त्या 10 लवंगा आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं, त्याची फलश्रुती म्हणायची आणि एक लवंग हा मुलांना खायला द्यायचा. तिसऱ्या दिवशी पुन्हा तुम्हाला अशीच सेवा करायची आहेत. एकूण 11 दिवस ही सेवा करून ह्या 11 लवंगा तुम्हाला एक एक करून मुलांना खायला द्यायच्या आहेत. तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता. मुलं कितीही हट्टीपणा करत असेल तर तो नक्कीच कमी होईल. तसेच मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल. ज्या मुलांचा अभ्यास करून लक्षात राहत नाही तर त्यांना लक्षात राहायला सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर वेगवेगळ्या 2 11 11 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि सेवासुद्धा तुम्हाला वेगवेगळ्याच करायच्या आहेत. हे दोन्हीही उपाय जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्म असेल स्त्रियांना, ती स्त्रियांनी हा उपाय करू नये. घरातील इतर पुरुष मंडळींनी हा उपाय केला तरीही चालेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.